आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर स्पर्धा परीक्षेचे आयोजन. दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी एकनाथ पाटील अकॅडमी, नांदेड यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भव्य चालू घडामोडी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा एकनाथ पाटील अकॅडमीचे संचालक माननीय एकनाथ पाटील सर यांनी आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये 900पेक्षाही जास्त विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला होता.
मी प्राध्यापक एकनाथ शेषराव पाटील, एकनाथ पाटील अकॅडमी, नवीन मोंढा, नांदेड. आम्ही दरवर्षी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक स्पर्धा परीक्षेचं आयोजन करतो की हे महामानव चरित्राच्या स्वरूपात सगळ्या विद्यार्थ्यांना कळले पाहिजे, कारण महामानवाचं कार्य भारतासाठी तर आहेच, जगासाठी सुद्धा अनमोल असं ज्ञान त्यांनी घटनेच्या स्वरूपात, अर्थव्यवस्थेच्या स्वरूपात, समाजकारणात, राजकारणात दिलेलं आहे. मग खऱ्या अर्थानं आपल्याला जर अभिवादन करायचं असेल तर हा एक आम्ही उपक्रम दरवर्षी राबवतो. या उपक्रमामध्ये स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आमच्या अकॅडमीला नांदेड शहरातून एक 900 विद्यार्थी काल परीक्षेला बसले होते. या 900 विद्यार्थ्यांमधून आम्ही 9 विद्यार्थ्यांना, 4 मुलींना आणि 5 मुलांना बक्षीस दिलेलं आहे. आणि चालू घडामोडी ही विद्यार्थ्यांना कळण्यासाठी आम्ही चालू घडामोडी प्लस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चरित्र असे 2 विषय या परीक्षेला ठेवले होते. आणि या पाठीमागचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अभ्यास केला पाहिजे, स्पर्धा परीक्षेकडे वळलं पाहिजे. आणि चालू घडामोडी एक असा विषय आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये शेवटचे जे 1-2 मार्क असतात आपल्याला कट ऑफच्या मध्ये जाण्यासाठी लागतात, तर ते मार्क मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना फायदा होतो. म्हणून आम्ही चालू घडामोडीवर हा दरवर्षी महापरिनिर्वाण दिनानिमित्त पेपर घेत असतो. आणि आमच्या या परीक्षेमध्ये आम्ही स्वतः बक्षीस देत नसून समाजातील जे राजकीय लोक आहेत, सामाजिक लोक आहेत, ज्यांचं वृत्तपत्रामध्ये, मीडियामध्ये चांगलं काम करतात, असे व्यक्ती आमच्या इथं उत्स्फूर्तपणे येऊन विद्यार्थ्यांना बक्षीस देतात. खऱ्या अर्थानं त्यांचे सुद्धा मी या मीडियाच्या माध्यमातून आभार मानतो आणि विद्यार्थ्यांचे सुद्धा आभार मानतो. असंच दरवर्षी आता या परीक्षेचं स्वरूप मोठं होणारच आहे. आता 2च वर्षे झालीत, मागच्या वर्षी 700 विद्यार्थी होती, यावर्षी 900, कदाचित पुढच्या वर्षी याच परीक्षेला 1000-2000 विद्यार्थी येऊ शकतील. धन्यवाद.